ऑनलाईन देहव्यापाराच्या नावावर फसवणूक करणारी गुजराती टोळी बुलढाणा पोलिसांच्या ताब्यात. ऑनलाईन पद्धतीनं महिला व मुली पुरवण्याच्या उद्देशानं वेबसाईट बनवून नागरिकांना फसवल्याची घटना बुलढाण्यात उघडकीस आली. बुलढाणा येथे राहणाऱ्या एका उच्चशिक्षित तरुणाची 5,40,000 रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार बुलढाणा सायबर पोलिसांना देण्यात आली होती. त्यावरून सायबर पोलिसांनी तपास करून गुजरात येथील 5 आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतलं आहे. आरोपी दिवान जैनुल आबेदीन, फुझेल खान, रशीद खान पठाण, जीत संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाभाई पटेल व मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे सर्व गुजरातमधील राहणारे आरोपी आहेत. त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींच्या ताब्यातून 10 मोबाईल, 13 सिम कार्ड, 8 ATM card, एक हुंदाई वर्ना 4 व्हीलर व नगदी 72,200 असा एकूण 7,27,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली आहे.
आता 24/12/23ला बुलढाणा शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं या गोष्टी करतात, एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या, त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि CR number 52/23 दाखल झाला. 419, 420 आणि IT act 66C D असा IT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, VK Kharat, Keshav Gube, Sandeep Raut आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझेल खान, रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला.
आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, हे डीलर काइंड ऑफ लोक आहेत. हे वेबसाईट तयार करायचे, पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे, त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासाचा.
नहीं, हिंदी।
ये फ्रॉड कैसा करते हैं आप?
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना कर बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती थी?
2000 से स्टार्ट होता था 7000 तक।
अच्छा, वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज़ के फोटो वगैरह दिखाते थे वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
4-5 होंगे शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या सर?
नहीं।
अच्छा, और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है या बुल्ढाना डिस्ट्रिक्ट गया?
महाराष्ट्र में एक ही पर्सन। जी।
पूरे देश में कितने लोगों को साथ ऐसा किया है?
न्यू किया था सर, न्यू स्टार्टअप।
आपकी क्या इंजीनियरिंग हुई है कि क्या है?
नहीं, 9th class.
9th class में।
जी।
इसके पहले क्या करते थे आप?
टपरी लगाता था, टी शर्ट।
आपको कितना मिलता है इसमें? आपको पैसा कितना मिलता है कंपनी से?
कंपनी नहीं है, ऐसा ही वेब
नहीं, अभी अभी वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं,
वेबसाइट जीमेल से वेबसाइट।
जी।
इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके?
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे?
नहीं, बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता।
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
जी, पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया, आइडिया।
तेरा कितने पैसे गए थे?
मेरा 12,000 रुपया गया था फर्स्ट टाइम में।
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.